आदरणीय लाडके उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा बावीस तारखेला वाढदिवस साजरा करण्यात आला आणि त्यानिमित्ताने जनविश्वास सप्ताह पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी राबवला गेला. ज्याचाच एक भाग म्हणून आपला जे विविध कार्यक्रम सात दिवसांमध्ये घेतले गेले त्याच्यापैकी हा समारोपीय कार्यक्रम, शेवटचा कार्यक्रम, ही जी नारी शक्ती आहे, आदिशक्ती आणि याच्या समोर आमच्या भगिनी बसल्या आहेत, या संसारामध्ये मुख्य काम, मुख्य रोल तुमचा आहे आणि तुमचा सन्मान व्हावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक बहिणीला जसा एक भाऊ रक्षाबंधनाचं एक गिफ्ट देतो तसा लेक माझी लाडकी याच्या अंतर्गत राज्य शासनाने आपल्याला बक्षीस जाहीर केलेलंच आहे. परंतु आपल्या या तालुक्यात या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सन्माननीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांच्या संकल्पनेतून, यांच्या नेतृत्वामधून त्यांची संकल्पना होती की मतदारसंघातील आमच्या ज्या महिला काम करतात, आमच्या ज्या भगिनी काम करतात त्यांचा या ठिकाणी योग्य सन्मान व्हावा म्हणून एक कार्यक्रम आयोजित करा आणि त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी हा एक सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आलेल्या सर्व माता भगिनींचं मी या ठिकाणी प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस आणि माननीय शिंगणे साहेबांच्या वतीने स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर शिंगणे साहेब, कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय गंगाधर भाऊ जाधव साहेब, बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय कोल्हे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष कविशभाऊ जिंतूरकर साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या कार्यक्रमाला उपस्थित तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष राजूभाऊ शिरसाट आणि त्यांचे सर्व सहकारी, नगरपालिकेचे आमचे माजी गटनेते विष्णुभाऊ रामाने, राष्ट्रवादी काँग्रेसचं युवा नेतृत्व गणेशभाऊ सवडे, आमचे आपलं सर्वांचं एक लाडकं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्राध्यापक झोटे सर, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिलाचे अध्यक्ष सन्मान्य मंदाताई शिंगणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेत्या रेखाताई पवार, उपस्थित कार्याध्यक्ष कदीरभाई, आपल्या सर्वांचे परिचित आमचे वकील साहेब सन्माननीय ॲडव्होकेट मिनासे साहेब, कासिफभाई आणि ज्यांनी सात दिवस या कार्यक्रमाला पूर्णपणे सहकार्य केलं असे राष्ट्रवादी शहर आणि ग्रामीणचे आमचे सर्व पदाधिकारी. मित्रांनो, डॉक्टर शिंगणे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपला मनापासून या ठिकाणी मी आभारी आहे, कारण गेल्या सात दिवसापासून आपण अखंडपणे आपले सर्व कामधंदे सोडून या ठिकाणी पक्षाकरता तुम्ही काम करत आहात. तुमचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. ज्यांनी हा आपल्याला हॉल उपलब्ध करून दिला असे आमचे विष्णुदाजी रामाने आणि अनिल भाऊ रामाने यांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. अनिल भाऊंचा काल परवाच वाढदिवस झाला, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांतर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. माननीय अजितदादांचा जो उद्देश आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य स्थापन केलं, हे राज्य कुण्या एका राजाचं नव्हतं, तर जे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी ज्या वीरपुत्राला जन्म दिला त्या स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राज्य सुराज्य निर्माण केलं. आणि कालचा आमचा कार्यक्रम होता, या ठिकाणी आपण संविधान वाटपाचा कार्यक्रम केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या भारतामध्ये लोकशाहीचे मूल्य कसे असले पाहिजेत, माणसाने माणसाशी माणूस म्हणून वागलं पाहिजे, जातीपातीच्या धर्माच्या भिंती सोडून समता बंधुता या न्यायाने आपण या ठिकाणी वागलं पाहिजे, यासाठी भारतीय संविधानाची निर्मिती केली आणि त्या संविधानावर आमचा देश या ठिकाणी चालतोय. त्याच विचारसरणीला अनुसरून माननीय अजितदादांचं हे कार्य आणि गेल्या पंचवीस वर्षापासून माननीय डॉक्टर शिंदे साहेब यांनी तुम्ही जे त्यांना आशीर्वाद दिलेत, मतदान रूपी तुम्ही आशीर्वाद दिलेत, त्या आशीर्वादाचा पुरेपूर या ठिकाणी मोबदला साहेबांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. चोवीस तास काम करणार हे व्यक्तिमत्व, आपल्या आरोग्याची कधी पर्वा केली नाही. तब्येत बरोबर असेल नसेल, घरचं कितीही काम असू द्या, परंतु आमच्या मतदारसंघातला नव्हे जिल्ह्यातला कुठलाही माणूस गेला आणि त्याचं कुठलंही काम असलं, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पातीचा असो, त्या माणसाचं कधी जात पात धर्म पाहिला नाही, पक्ष पाहिला नाही, पण हा माणूस, या माणसाने अगदी मनापासून त्या माणसाचं काम करण्याचं काम केलं. त्या माणसाला या ठिकाणी आपण सर्वांतर्फे टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. इतकं चांगलं सक्षम नेतृत्व गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्याला मिळालेलं आहे. आणि माता भगिनींनो, आता सुद्धा हा जो तुमचा सन्मान करण्याचा विषय आहे, ही संकल्पना सुद्धा मान्य साहेबांचीच आहे. या ठिकाणी दुसरा एक विषय आहे की आपले जेवढे नोंदणीकृत संघटित कामगार आहेत, या कामगारांना सुद्धा जो महाराष्ट्र शासनातर्फे सात हजार रुपयाचा संसार उपयोगी गोष्टींचा किट दिला जातो, त्याचं सुद्धा वाटप या ठिकाणी होणार आहे. त्याचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, परंतु काही ठिकाणी पाऊस झाल्यामुळे त्याचा जो ट्रक निघालेला आहे तो रस्त्याने आहे, येण्यात आहे, त्याचं सुद्धा या ठिकाणी वाटप होणार आहे. माझी सर्व बचत गटाच्या महिलांना, भगिनींना एवढी विनंती आहे की आपण नोंदणीकृत बचत गट जेवढे आहेत त्या नोंदणीकृत बचत गटाच्या भगिनींनी ज्यांनी या ठिकाणी नाव नोंदणी केलेली आहे त्यांना या ठिकाणी ही गिफ्ट स्वरूपामध्ये आपल्याला जो एक टिफिनचा डबा असतो तो सुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचा मान्य साहेबांनी घ्यायला लावला, तो आपल्याला या ठिकाणी गिफ्ट म्हणून मिळणार आहे.